कसलं भारी, त्याचीच कॉपी केली. अहो, होय हो. आताचा पण व्हर्जन लावा ना.
नमस्कार सर्वांना. चला तर आम्ही निघालो आज स्वामी समर्थाच्या दर्शनाला अक्कलकोटला. हे बघा, मंदिरात आले मी. मंदिरातला परिसर एकदम प्रसन्न आणि इतका आनंदाचा की इथं इतकं प्रसन्न वाटतं की इथून हलूच वाटेना. सगळ्या मंदिरातला मी व्हिडिओ काढून पाठवलाय. रक्षाबंधन झालं ना, मग सगळे एकत्र आले मुलं वगैरे, म्हणून मग आम्ही आलो दर्शनाला इथं. स्वामींचं दर्शन घेऊन जाऊया म्हणलं.
तसं म्हणतात स्टँड आणायचं असते.
ही महाराजांची मूर्ती बघा ना कशी भारी, बाहेरच्या बाजूला.
तिथं फोटो काढा की, तिथं उभं राहून काढायची.
मस्त अशी मूर्ती वाटते प्रसन्न. मी तिथला हा ही शूटिंग घेतली. लय भारी वाटते इथं पण. ह्या मूर्तीच्या समोरनं हलूच वाटेना.
नाही, वटी घ्यायची ते.
आता आलो त्यामुळे देवीला, कमला देवीला. घरी जाय घरी जाताना इथं देवीचं पण दर्शन घेऊन जाऊया म्हणलं घरी. हे आमच्या कमला देवीचा मंदिराचा सगळा परिसर. गोल फिरून मी सगळा मोबाईल धरला होता असाच. हे बघा कसा भारी परिसर आहे आमच्या देवीचा, इथलं करमाळ्याच्या कमला देवीचा असं मंदिर आहे सगळं. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सगळं मंदिर असं टाकलं होतं, पण आता गोल राऊंड फिरून मी सगळ्या मंदिराची शूटिंग घेतली. हे बघा डिकमळी, सर्व मंदिराचा सगळा आतला परिसर. हे बघा आतमध्ये दर्शनाला चाललो होतो आम्ही आता. ही बाहेरच्या बाजूला परड्या पण बसतात ना. ही बघा मुलगी छकुली आणि प्रिया. ही अशी देवीची मूर्ती मन प्रसन्न करणारी. आता आलो घरी आणि आम्ही स्वामींची मूर्ती आणली ना तिथून अक्कलकोटमधनं. लय दिवसापासून माझ्या मुलीचं चाललं होतं, मग आम्ही मूर्ती आणली, औक्षण करून आतमध्ये घरात आणली. बघा.